आवाज ऐकला ना, अगदी कुरकुरीत असे इथं उपवासाचे घारगे तयार झालेले आहेत. आतून तर बघा बरं किती मस्त टम्म असे फुगलेले आहेत आणि मस्त असे तयार झालेले आहेत. कसे बनवले लगेच सुरुवात करणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ जराही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे,
उपवास स्पेशल रेसिपी आहे ही.
आहे. तर चला लगेच सुरुवात करूया आपण इथं घारगे बनवण्यासाठी. इथं आपण घारगे बनवण्यासाठी स्वीट पोटॅटो शिजवून घेतलेले आहेत, म्हणजे इथं आपण रताळे शिजवून घेतलेले आहेत. मीडियम साईजचे तीन रताळे मी इथं शिजवून घेतलेले आहेत. आता हे शिजवून घेतलेले रताळे आपण सोलून घ्यायचे आहेत. बघा सगळे रताळे मी सोलून घेतलेले आहेत. आता याला किसणीनं किसून घेऊया. आता सगळे रताळे इथं आपण किसणीनं किसून घ्यायचे आहेत. बघा कुठेही जायचं नाही, व्हिडिओ जराही स्किप करायचं नाही. इथं भरपूर अशा टिप्स आहेत आणि कधीही पाहिली नसेल अशी ही रताळ्याच्या घारगीची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर इथं बघा सगळे रताळे मी किसून घेतले. आता इथं यामध्ये घातला अर्धी वाटी गूळ. इथं आपण गूळ आपल्या आवडीप्रमाणेच वापरायचा आहे. तर इथं मी यामध्ये अर्धी वाटी गूळ घातलेला आहे. जितकं तुम्हाला गोड आवडतं तेवढा तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हा गूळ सगळा किसून घेतलेला रताळ्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. गूळ आणि रताळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. बघा तर इथं गूळ आणि रताळं आपण व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे. इथं आपण भगर आणि साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. तर इथं मी भगर आणि साबुदाणा व्यवस्थित असा गरम करून घेतला आणि त्याचं पीठ तयार केलेलं आहे. तर इथं मी घरीच पीठ तयार केलेलं आहे. तुम्ही विकतचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालेल. तर आपण यामध्ये आता थोडं थोडं करून भगर आणि साबुदाण्याचं पीठ घालणार आहे. तुम्हाला जर महाशिवरात्रीला भगर चालत नसेल तर तुम्ही या ठिकाणी साबुदाण्याचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालेल, किंवा तुम्हाला साबुदाण्याचे जर कडक घारगे आवडत नसतील तर तुम्ही नुसत्या भगरचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालेल. तर इथं आपण थोडं थोडं पीठ घालून इथं मी घारगेचं पीठ मळून घेतलेलं आहे. जितकं यामध्ये पीठ बसतं तितकंच पीठ यामध्ये घालायचं आहे. तर बघा व्यवस्थित असं याला मळून घेतलेलं आहे चुरून. यामध्ये पाण्याचा वापर अजिबात केलेला नाहीये. आता थोडंसं तेल लावून या पिठाला मऊ करून घेऊया. मस्त पोटभरीचं काहीतरी खायचं असेल उपासाच्या वेळेस तर असे घारगे नक्की ट्राय करा. तर हे पीठ आपण एक पंधरा ते वीस मिनिटं भिजवून घेतलेलं आहे. पीठ भिजवल्याशिवाय आपले घारगे छान होत नाहीत, त्यामुळे एक दहा ते पंधरा मिनिटं तरी पीठ आपण व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. तर पीठ तर आपण दहा ते पंधरा मिनिटं व्यवस्थित भिजवून घेतलेलं आहे. याला व्यवस्थित असं चुरून घेऊया.
आपण या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझी
एकही रेसिपी तुम्ही मिस करणार नाही. आणि हो, या अगोदर सुद्धा सोनालीज किचनवरती भरपूर अशा उपवासाच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. खाली तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथं जाऊन नक्की चेक करा. इथं आपण आता व्यवस्थित असा मऊ गोळा तयार करून घेतलेला आहे. यातला एक छोटासा गोळा काढून घेऊया. आता इथं एका पोळपाटावरती आपण कॅरीबॅग घेतलेली आहे आणि कॅरीबॅगला थोडंसं तेल लावून घ्यायचं. आता हा घेतलेला गोळा जो आहे तो कॅरीबॅगवरती ठेवायचा. याला थोडीशी खसखस लावून घेऊया. खसखस लावणं ऑप्शनल आहे, आवडत असेल तर लावा, नसेल आवडत नाही लावली तरी सुद्धा चालेल. आता जी कॅरीबॅग आहे ती लांबट उभी असल्यामुळं मी या याच कॅरीबॅगला थोडंसं फोल्ड केलेलं आहे. आणि बघा या डिशच्या मदतीनं हे घारगे जे आहेत तर अशा पद्धतीनं प्रेस करून घेतलेले आहेत. तर इथं बघा मस्त असा घारगा तयार झालेला आहे. बघा अलगद असा काढून घ्यायचा. काय होतं या वरई असू दे किंवा साबुदाणा व्यवस्थित भिजल्याशिवाय याच्या ज्या कडा आहेत त्या कड्या व्यवस्थित होत नाहीत, तर थोडेसे चिरल्यासारखे होतात. तर तुम्ही याला थोडासा आकारसुद्धा देऊन घेतला तरीसुद्धा चालेल किंवा असेही तळले तरीसुद्धा चालतील. तर बघा गॅसवरती कढई ठेवली होती गरम करण्यासाठी, तेल ठेवलं होतं त्यामध्ये. आता तेलसुद्धा मस्त असं गरम झालेलं आहे आणि मीडियम हीटवरती मस्त असे घारगे इथं तळून घ्यायचे आहेत. तर बघा इथं अशा पद्धतीने मी इथं घारगे तेलामध्ये सोडलेले आहेत आणि आता व्यवस्थित असं यात घारग्यांना तळून घेऊया. तर उपवासाला तेच ते पदार्थ खाऊन खूप कंटाळा येतो, कधीतरी असं वेगळ्या पद्धतीने एकदा घारगे तुम्ही नक्की ट्राय करा, अगदी भन्नाट लागतात, चविष्ट होतात. तर बघा इथं आपला घारगा व्यवस्थित तळून तयार झालेला आहे आणि आता याला तेलामधून काढून घेऊया.
आता हे तळून घेतलेले घारगे जे आहेत ते तेलामधून काढून घेते. कोणताही उपवास असू दे, झटपट आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. नुकतीच आषाढी एकादशी किंवा कोणताही उपवास असेल तर त्या उपवासाला तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपीज माझ्या कशा वाटतात ते नक्की कमेंट करूनही मला सांगा.
आलेली आहे, तयार झालेला आहे. दुसरा सुद्धा घारगा इथं मी तयार करून घेतलेला आहे. आता हा सुद्धा घारगा आपण तळून घेऊया आणि बाकीचे सुद्धा घारगे आपण या पद्धतीनं तयार करायचे आहेत. बघा मस्त असे फुलतात, वरून थोडंसं तेल जरी सोडलं तर आपले घारगे जे आहेत तर खूप टम्म असे फुलतात, बघा फुगतात, वरून अगदी कुरकुरीत होतात घारगे हे आणि आतून अगदी खुसखुशीत. तर बघा मस्त असे घारगे इथं तळून तयार झालेले आहेत. सात ते आठ दिवस हे घारगे आरामात टिकतात. जर आपण घारगे बनवत असताना थोडंसं पीठ आपलं घट्ट झालं तर थोडंसं दूध टाकून याला तुम्ही व्यवस्थित मळून घ्या, म्हणजे आपले घारगे जे आहेत ते व्यवस्थित तयार होतात. तर इथं बघा घारगे आपले तळून तयार झालेले आहेत. सगळे घारगे मी तळून घेतलेले आहेत. आता बघा मस्त असे घारगे टम्म असे फुगलेले आहेत. कमीत कमी वेळामध्ये मस्त असा हा भन्नाट उपवासाचा पदार्थ तयार होतो. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हो, माझे हे उपवासाचे घारगे तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. महाशिवरात्रीलाच काय कुठल्याही उपवासाला कधीही करून खाऊ शकता असे इन्स्टंट घारगे
फटाफट तयार झालेले आहेत.
आणि हो, व्हिडिओ यूट्यूबला पाहताय तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहताय तर फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. चला आपण पुन्हा भेटूया अशाच एका इन्स्टंट उपवासाच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.